आठवड्याला घेत राहतो. त्याचा आज वर्धापन दिवस आहे. तर आपण सर्वांनी इथे यावा. आमच्या इथं समाज चांगला जागृत आहे आणि मुसलमान समस्या पण इथं खूप आहे. तर आम्ही म्हणलो ठीक आहे, आम्ही येतो. पण इथं यायचं खास कारण असं होतं का जे आपल्या मागच्या काही काळामध्ये आपल्या हिंदू पोरांमध्ये जे मी ह्या संघटनेचा, मी त्या संघटनेचा, मी त्या पक्षाचा, मी त्या ह्या पक्षाचा असं करून जो फूट पडली होती ती मागच्या मला वाटतं संभाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने एकत्र पोरं सगळे झालते. त्यावेळेस यांनी पोरांनी काही 8000 टी शर्ट त्यावेळेस छापले, भगवे टी शर्ट संभाजी महाराज 8000. हा, रामरोमीला, हा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजच्या जयंतीला दगडफेक झाला, मग रामरोमी गेली. हा, रामरोमीच्या टायमाला महाराज साहेबांनी 8000 टी शर्ट छापले, त्यांना ते पण कमी पडले, म्हणजे विकत दिले पोरांना टी शर्ट छापले आणि त्या ज्या छापून आले त्या किमतीत पोरांना वाटले, त्यांना 8000 पण कमी पडले. मी त्या रामरोमीच्या दिवशी तिथे गेलतो तर मोठ्या संख्येने आपला हिंदू समाज जमलेला होता. आणि त्याचं कारण आहे का जिथं जिथं हिंदूंवर अन्याय होतो तिथं तिथे हिंदू जागृत होतो. पण आपण अन्यायाची वाट पाहिली पाहिजे का याचा पण आपण विचार केला पाहिजे. आपण जर समोरचे मुस्लिम जर बघितले तर जसे आपल्या बैठकी चालतात आपल्याला त्यांची एकही बैठक पाहायला भेटली.